दिल्लीतील राजेंद्र नगर येथील IAS coaching सेंटरच्या तळघरात पाणी साचल्यामुळे तीन निष्पाप विद्यार्थ्यांना आपला जीव गमवावा लागला आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू झाल्यानंतर आता अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं? कोचिंगमध्ये इतकं पाणी कसं भरलं की त्यामुळे विद्यार्थ्यांच्या बुडण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली? नेमक्या कोणाच्या हलगर्जीपणामुळे ही समस्या उद्भवली? चला जाणून घेऊ दिल्ली कोचिंग सेंटरची इनसाइड स्टोरी या व्हिडिओच्या माध्यमातून. दिल्लीच्या जुन्या राजेंद्र नगर येथील राऊ IAS coaching सेंटरमध्ये शनिवारी तळघरात आलेल्या अभूतपूर्व पुरामुळे तीन विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाला. त्यामुळे देशभरात खळबळ उडाली आहे. या दुर्घटनेत तीन UPSC परीक्षार्थींचा मृत्यू झाला. या मृतांमध्ये उत्तर प्रदेशातील श्रेया यादव, तेलंगणातील तान्या सोनी आणि केरळमधील नवीन दलवीन यांचा समावेश आहे. दुर्घटनेच्या तपासात कोचिंग सेंटरचे मालक आणि पालिका अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा समोर आला आहे. कोचिंग सेंटरला ऑगस्ट 2021मध्ये दिल्ली महानगरपालिकेकडून ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त झाले होते, ज्यामध्ये तळघर पार्किंग आणि घरगुती स्टोरेजसाठी वापरले जाईल असं नमूद करण्यात आलं होतं. परंतु कोचिंग सेंटर मालकाने तिथे वाचनालय सुरू केलं. नेमके त्या दिवशी काय घडले हे समजून घेऊया. 27 जुलैच्या रात्री कोचिंग सेंटरच्या इमारतीचा वीज पुरवठा खंडित झाल्याने तळघरात असलेल्या ग्रंथालयाचे बायोमेट्रिक प्रवेशद्वार जाम झाले होते. दिल्ली राजेंद्रनगर येथील बऱ्यापैकी सर्वच ग्रंथालयांना बायोमेट्रिक लॉक आहे. हेच बायोमेट्रिक लॉक पाण्यामुळे तांत्रिक बिघाड होऊन बंद पडले. त्यावेळी 30 ते 35 विद्यार्थी अंधारात ग्रंथालयात अडकून पडले होते. हे ग्रंथालय तळघरात होते आणि पावसाचा जोर वाढत असल्याने रस्त्यावरील पाणीही वाढत होते. पण सुरुवातीला ग्रंथालयाचा दरवाजा बंद झाल्याने पाणी आतमध्ये शिरले नाही. पण त्याचवेळी कोचिंग सेंटर समोरील रस्त्यावर एक SUV वेगाने पाण्यामध्ये चालत निघाली होती. मोटार वेगाने पळवल्यामुळे पाण्यावरचा दाब वाढला आणि तळघराचा दरवाजा तुटला. त्यानंतर तळघरातील ग्रंथालयात पाणी शिरले आणि विद्यार्थ्यांना बाहेर पडता आले नाही. पाण्याचा वेग एवढा होता की पायरी देखील चढता येत नव्हती. काही सेकंदातच गुडघाभर पाणी साचले. विद्यार्थी बेंचवर उभे राहिले. 2-3 मिनिटातच 10-12 फूट पाणी जमले. त्यांना वाचवण्यासाठी दोऱ्या फेकल्या, परंतु घाण पाण्यामुळे त्या दोऱ्या दिसल्याच नाही. दिल्ली अग्निशमन विभागाला त्या संध्याकाळी 7 वाजता कोचिंग सेंटरच्या तळघरात पाणी भरल्याची माहिती मिळाली होती. कोचिंग सेंटरच्या तळघरात पाणी साचले असून अनेक विद्यार्थी अडकल्याची माहिती विभागाला देण्यात आली. प्रकरणाचे गांभीर्य पाहून NDRFच्या पथकाने बचाव कार्य सुरू केले. परिस्थिती इतकी भीषण होती की ड्रायव्हरला सुद्धा पाण्यात उतरावे लागले. पण या बचाव मोहिमेत 3 विद्यार्थ्यांचे मृतदेह हाती लागले. ते होते उत्तर प्रदेशातील श्रेया यादव, तेलंगणातील तानिया सोनी आणि केरळमधील नवीन दलवीन यांचे. स्थानिक लोकांचे म्हणणे आहे की परिसरातील ड्रेनेज सिस्टीम खराब असल्याने कोचिंग सेंटरच्या तळघरात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली.
आणि काही वेळातच पाणी साचले. मुसळधार पावसानंतर नाले गाळाने तुडुंब भरले, त्यामुळे पाणी साचलं. काहीच दिवसांपूर्वी एका विद्यार्थ्याचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला होता. त्या दिवशीही या कोचिंग लायब्ररीमध्ये पाणी भरलं होतं, पण तरीही ती बंद करण्यात आली नव्हती. गेल्या वर्षी येथे पाणी भरलं होतं. या घटनेनंतर पोलिसांनी आतापर्यंत तळघरांमध्ये असलेली डझनभराहून अधिक कोचिंग सेंटर सील केले आहेत. MCDने अशी कोचिंग सेंटर्स तोडण्याची कारवाई सुरू केली आहे. तसेच राव IAS coaching सेंटरच्या मालकासह दोघांना अटक करण्यात आले आहे. त्यांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम 105, 106, 152, 290 आणि 35 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचबरोबर SUV driver सहित अजून 5 जणांना अटक करण्यात आली आहे. संपूर्ण दुर्घटनेचा जर बारकाईने विचार केल्यास आपल्याला खरंच समजून येते की कोचिंग आता व्यावसायिक झाले आहेत. कोचिंग सेंटरच्या लोकांना त्यांच्या विद्यार्थ्यांची काहीही पर्वा नाही. त्यांच्यासाठी ते फक्त आणि फक्त प्रोडक्ट आहेत. येथे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची कोणतीही व्यवस्था नाही. त्याचबरोबर याबाबत सरकार आणि प्रशासन देखील अतिशय बेजबाबदार आहे. या प्रकारच्या घटना घडून गेल्यानंतर कारवाई करण्याला काहीच अर्थ नाही. या एकंदरीत दुर्घटनेबाबत तुमचे मत काय आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.